जेव्हा मी अ, सगळ्यात पहिल्यांदा छावा चित्रपटाचा ट्रेलर बघितला, त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज अ, लेझिम खेळतायत, अ, त्यांच्या ज्या पत्नी आहेत, धर्मपत्नी आहेत, तेही लेझिम खेळतायत असं दाखवण्यात आलं. अ, जे राजे होते, महाराज होते, हे खूपच अ, आदरणीय आदर्शवादी होते, त्यांच्या पद्धतीने वागायचे. तर त्यांना हे डान्स करत बघत असताना मला अ, माझ्या भावना इतर लोकांच्या भावना दुखतील असं जाणवलं आणि त्यानंतर सगळ्यात प्रथम मी आवाज उठवला.
सर, यामध्ये राजकीय लोक बी हस्तक्षेप करत आहेत, काय म्हणाल तुम्ही?
रा- राजकीय लोक आता आलेले आहेत, अ, त्यांना आता यामध्ये दिसलेलं आहे. जेव्हा अ, समाजाने ह्या गोष्टीला विरोध केला आणि महाराजांना नृत्य करता दाखवणं त्यांना आवडलं नाही, तर राजकीय लोक आता श्रेय घेण्यासाठी येत आहेत. मी फक्त समाजासाठी काम करणारा व्यक्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराज मी यांचा मावळा आहे, तर त्यांच्यामुळं, त्यांच्या प्रेरणेने मी इथपर्यंत आलोय, त्यामुळे मी आवाज उठवला.
हा सर, या चित्रपटातील नृत्य अगर हटवलं नाही तर पुढचं पाऊल आपलं काय राहील?
नाही, चित्रपटातील दिग्दर्शकाने नृत्य आता हटवलेलं आहे, तीन ते सीन कापले जाणार आहेत. मी स्वतः सगळ्यांना आवाहन करतो की चित्रपट जाऊन बघावा, परंतु युट्यूबवर जो जुना ट्रेलर आहे तो मात्र काढण्यात यावा. तो काढला नाही तर माझं हे परत अ, जे युद्ध आहे ते चालू राहील. धन्यवाद.
अं, लोकांमध्ये असं आहे की त्या चित्रपटाचा दिग्दर्शक यांनी आमच्याशी काही चर्चा केली आहे असं का आम्हाला कळालं.
अ, नाही, अजून तरी अ, जे काय आहे ते ऑफ the record चालू आहे आणि विशिष्ट लोकांना तो चित्रपट दाखवून मग ते ठरवतील. परंतु माझं असं म्हणणं आहे की समाजातील जे मुख्य लोक आहेत, जे आमचे राजे महाराज आजही आमचे आदर्श आहेत, त्यांना हा चित्रपट दाखवावा. त्यांनी मान्यता दिल्यास आम्हाला कुठलाही विरोध नाही, परंतु राजकीय लोकांना दाखवू नये. राजकीय लोकांना काय कळतंय? इतिहास तज्ज्ञ लोक, महाराजांचे जे वंशज आहेत त्यांना चित्रपट दाखवा, त्यांनी होकार दिला की आम्हाला मान्य आहे.
तुम्ही या चित्रपट पाहण्यास जाणार का?
का नाही? छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पाहणं मलाही गर्वाचं वाटेल. मीही फर्स्ट डे फर्स्ट शो बघणार आहे आणि तो एक आनंद घेणार आहे. संभाजी महाराजांवर अतिशय कमी चित्रपट बनलेले आहेत, चांगले चित्रपट तर कमीच बनलेले आहेत. हा चित्रपट त्यांच्या प्रतिमेला योग्य आहे असं मला वाटतं, तर मी सगळ्यांना आवाहन करेल की पिक्चर बघावा. धन्यवाद.